सातारा जिल्ह्यातील आरोग्य विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर करडी नजर, बायोमेट्रिक हजेरी बंधनकारक, 1 जानेवारीपासून होणार अंमलबजावणी. सातारा जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील नागरिकांना आरोग्य सोयी सुविधा नियमित मिळाव्यात यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र, आरोग्य उपकेंद्र, ग्रामीण रुग्णालयांची उभारणी करण्यात आली. मात्र या आरोग्य संस्थांमध्ये वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी वेळेवर उपस्थित राहत नसल्याने निदर्शनास येत आहे. त्यामुळे या वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर करडी नजर ठेवण्यासाठी जिओ फेसिंग अटेंडन्स प्रणाली विकत घेतली आहे. या प्रणालीवर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे हजेरी लागणार आहे. दिनांक 1 जानेवारी पासून ही प्रणाली अंमलबजावणी प्रत्यक्षामध्ये सुरू केली जाणार आहे. सातारा जिल्ह्यात 84 प्राथमिक आरोग्य केंद्र, 415 आरोग्य उपकेंद्र, 19 आयुर्वेदिक दवाखाने कार्यान्वित आहेत. या केंद्राच्या माध्यमातून ग्रामीण भागातील नागरिकांना आरोग्य सेवा देण्यात येत आहेत. त्यामुळे आरोग्य केंद्रातील रुग्ण तपासणीच्या वेळाही ठरवण्यात आल्या आहेत. आरोग्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना ही केंद्रामध्ये थांबून रुग्णांना सेवा देणे बंधनकारक आहे. यासाठी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची बायोमेट्रिक प्रणालीवर हजेरी घेण्यात येत होती. मात्र कोरोना संकटाच्या काळामध्ये बायोमेट्रिक हजेरी बंद पडली. गेल्या काही दिवसांपासून प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्रातील अधिकारी आणि कर्मचारी वेळेवर उपस्थित राहत नसल्याने हे निदर्शनास येत आहे. तर काही केंद्रांमध्ये बाहेरील डॉक्टर कामास ठेवून स्वतः कर्मचारी गैरहजर राहण्याचा प्रकार घडत आहे. वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीमध्ये आरोग्य कर्मचारी काम करताना दिसत आहेत. त्यामुळे आरोग्य विभागाच्या कामकाजाबाबत ग्रामीण भागामध्ये नाराजी व्यक्त होत आहे. याबाबत वरिष्ठ कार्यालयाकडेही तक्रार करण्यात आल्या. जिल्हा स्तरावरील अधिकाऱ्यांनी आरोग्य केंद्रांना अचानक भेटी देण्याचे नियोजन केले. आरोग्य सेवेचे महत्त्व लक्षात घेऊन जिल्हा परिषद प्रशासनाने ऑनलाईन हजेरी घेण्याचे नियोजन सुरू केले आहे. याची अंमलबजावणी 1 जानेवारीपासून सुरू करण्यात येणार आहे. या प्रणालीमुळे जो अधिकारी आणि कर्मचारी कामावर हजर आहे त्या दिवसाचाच पगार यामुळे निघणार आहे. या प्रणालीच्या कक्षेमध्ये सुमारे 3000 अधिकारी आणि कर्मचारी येणार आहेत. आरोग्य विभागाप्रमाणे UBI software प्रणाली शिक्षक, ग्रामसेवक आणि अन्य कर्मचाऱ्यांच्या का नाही, तेही जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये काम करत आहेत. त्यामुळे आरोग्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवरच बंधन का असा सवाल उपस्थित होत आहे. प्रशासनाच्या या निर्णयाला विरोध करणार असल्याचे आरोग्य संघटनांनी सांगितले.